तुला आजचा विषय काय आहे माहिती आहे?
नाही.
आजचा विषय असा आहे की तुम्हीच सावध राहिलं पाहिजे.
कसा? हं.
तर नमस्कार माझ्या बहिणीनो आणि भावानो. तर आजचा विषय असा आहे की आपल्या एका बहिणीवर अत्याचार झालेला आहे आणि हत्या तिची झालेली आहे आणि देवळात सुद्धा आपल्या बहिणी सुरक्षित राहत नाही त्या. म्हणजे ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ असा आहे की सरकार मजबूत नाही. सरकार जर मजबूत असतं तर ह्या अशा घटना झाल्या नसत्या. तर आजचा विषय असा आहे की आपली अक्षता म्हात्रे हिच्यावर अत्याचार झालेला आहे. अत्याचार होऊन तिची हत्या करून एक दोन दिवसानंतर तिला तिचा मृतदेह दरीतनं, डोंगरातनं आणि जंगलात असा टाकून दिला होता. आणि तिथल्या काही स्थानिक लोकांनी बघून तिथं पोलिसांना सांगितलं आणि तिथे येऊन चौकशी वगैरे झाली. तर ह्याचा मूळ पाया म्हणजे झाला होता कसा की पाठीमागच्या काही दोन तीन वर्षापासनं ती त्रासामध्येच होती. म्हणजे आता कसं काही जण बहिणीशांना आईबापाचा त्रास असतोय, काही बहिणींना सासरवाडीचा त्रास असतोय, नवऱ्याचा त्रास, सासऱ्याचा त्रास, सासूचा त्रास, नंदचा त्रास, दिराचा त्रास. मग आपल्या जसं आयुष्यात असतंय तसंच तिच्यासुद्धा आयुष्यात असा काय त्रास तिला होता की ती रोज असं तिच्या त्रासाला कटाळून गेली होती. आणि ती नवी मुंबई येथील तिच्या माहेरी गेली होती. माहेरला जाऊन काही काही महिने काही दिवस तिथं राहिले होते. आणि तिची एक तिथं बहीण आहे, त्या बहिणीनं डिसिजन घेतला होता की आता हिला इथनं का कायमची पाठवूनच द्यायची नाही. तिचा एक मुलगा पण आहे, मुलगा का मुलगी आहे काय तर एवढं काय मला माहीत नाही, आहे तिला एक मुलगा. मग त्या मुलासोबत तिला ठेवून घेतली होती तिच्या माहेरमध्ये. आणि माहेरमध्ये ठेवून घेतल्याच्या नंतर नवी मुंबई बेलापूर या गावामध्ये तिचा नवरा, सासू, सासरे जे कोण आहे ती तिथं राहत होते. मग ते राहत असल्यावर तिथनं तिथं गेले. आम्ही असं असं म्हणले, आता काय करत नाही, आम्ही काय कुठली मागणी करत नाही, काय नाही, आमच्या बायकोला तुम्ही घालवा असं म्हणून असं म्हणून त्यांनी काय केलं की आणायला गेली. मग सासू सासऱ्याच्या डोक्यामध्ये काय टूप पेटली, एक वेळेस चान्स दिला पाहिजे ह्यांना आणि बघूया काय काय होतंय काय नाही. मग ती बहीण तरी पण नकोच म्हणत होती. मग तरीसुद्धा आईबापाच्या बहिणीचं त्यांच्या एका मुलीचं न ऐकता जी विवाहित महि महिला आहे तिला म्हणली, बाई तू आपल्या सासरवाडीला जा आणि आपलं निवांत राहा, कोणाचं लय टेन्शन घेऊ नको, काय नाही. मग तिथं त्यांनी सांगितलं, अहो तुम्ही काळजी सोडा, आम्ही पहिल्यासारखं आता काय करत नाही काय नाही. मग पुन्हा गेल्याच्या नंतर तिला अजून असाच त्रास व्हायला लागला. मग त्या त्रासाला कटाळून ती कल्याण शिळफाटा इथल्या घोळ गणपती मंदिरामध्ये ती गेली होती, वैतागानं रागानं गेली होती. संध्याकाळची सकाळची वेळ होती, लवकर गेली होती आणि ती दिवसभर तिथं राहिली होती. मग तिथं तीन पुजारी होतं, तीन पुजारी होतं आणि तिनं येळभर तिथं थांबलेली ही त्या तीन पुजाऱ्याशाने नजर ठेवली आपली उगाच, तिचा आरसाटा घेरला, काय करते काय नाही, तिची माहिती घेतली, कशी काय आली इथं काय नाही. तर मग तिनंच आपलं खरं खरं सांगायला चालू केलं. आपल्या वडिलाच्या आज्याच्या मापातलं सगळं गडी होतं आणि त्यात मंदिरातलं असल्यावर ना तिच्या आपलं वाटलं आपलं मन मोकळं होतं आहे, कुठं तर डोक्यातला त्रास कमी होतो आहे तिला असं वाटलं. त्याच्यामुळं म्हणजे आपलं सांगून टाकावं, आपल्या वडिलासारखे आहे ते, आपल्या आज्यासारखे आहे ते, आपल्या चुलत्यासारखे आहे ते. मग एक पासष्ट वर्षाचा गडी होता, एक चोपन्न वर्षाचा गडी होता आणि एक पंचेचाळीस वर्षाचा गडी होता. मग आता तुम्हीच बघा बहिणीनो, ही तुमच्या वडिलासारखं चुलत्यासारखं आणि आजोबासारखं आहेत का नाही? पासष्ट वर्षाचा तर गडी तीस वर्षाच्या मुलीचा आजोबा असल्यासारखं वाटतोय का नाही? आणि चोपन्न वर्षाचा वडिलासारखा आणि पंचेचाळीस वर्षाचा चुलत्यासारखा. मग ते असं समजून तिनं आपलं तिथं थांबली होती. मग संध्याकाळी झाली, मग पुन्हा ह्यांच्या काय मनात असं आलं की ह्यांना असं वाटलं आता हिजा काय तर जरा बघितलं पाहिजे. मग हे आपले ह्यांनी दारू वगैरे पेली पेली हे, मग तिच्याकडे गेले. मग तिला म्हणले आम्ही तुला चहा वगैरे करून देतो, चहा वगैरे पी जरा. ह्यांनी चहा वगैरे चहामध्ये ह्याने भांगाच्या गोळ्या मिसळल्या होत्या, मग जेणेकरून हिला काय कळलंच नाही पाहिजे, न नशा वगैरे झाली पाहिजे, असे ह्यानं काहीतरी सुविधा त्यांनी केल्या होत्या.
आणि ती चहा वगैरे पिली, मग तिला जरा लागली थोडी नशा चढायला. मग नशा जसं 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 नशा चढेल तसं मग ह्याने तिचा गैरफायदा घेतला आणि अत्याचाराला सुरुवात केली. ह्या तीन हरामखोरांना नालायकाने काय केलं, आळीपाळीनं तिच्यावर रात्रभर अत्याचार केला आणि तिला असं बेजार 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 करून असं सोडलं. मग ही सगळा प्रकार गणपतीच्या मंदिरात झाला सगळा. मग तिला असं वाटलं सुद्धा नव्हतं की मी इथं रागावैतागानं आली आहे मन मोकळं करण्यासाठी आणि ही प्रसंग माझ्या माझ्यावर येईल ह्या देवळात. मग तिला वाटलं सकाळी आता ती शुद्धीवर आली परत ना. मग आता तिला वाटलं आता आपण इथनं काहीतरी करून पळ काढला पाहिजे. तर तिनं आरडाओरडा जरा थोडा केला आणि पळ काढला. पण ती काय तिघजण काय खाऊन माजलेलं गडी आहे असंच, कुठं बलात्कार कर, कुठं काय कर, ही बोंधू बाबा जो थोडक्यात ह्या बोंधू बाबाने ताणून धरली तिला. आणि तिचं असं तुम्हाला सांगतो, खालच्या फरशीवर भिताडावर तिचं डोकं आपटून तिची हत्या केली आणि गळा आवळून हे तिचा मारून टाकली तिथं. आणि एक दिवस हा ही घटना झाली सहा तारखेला, सहा जुलैला. आणि सात तारखेला तिथं पोलिसांनी C C T V footage वगैरे बघायचा प्रयत्न केलं, पण त्या गणेशाने तिथल्या केबला वगैरे तोडून टाकले, सी सी टी व्ही वगैरे त्यांनी बंद केलं होता. मग आठ तारखेच्या सात तारखेला ह्यांनी दिवसभर ती मृतदेह एका खोलीमध्ये तिथं ठेवला होता वाटतं. आणि आठ तारखेला मात्र ह्याने संध्याकाळी तिथल्याच कुठं दरीत, तिथं जंगल पण लय आहे, जंगल लय जास्त आहे आणि तिथं आसपास कोण तिकडे फिरकतच नाही त्या घोळ गणपती मंदिराकडं. मग तिला असं वाटलं होतं आता आपण इकडं कोणी येत नाही म्हणून हुडकल, त्यांनी हुडकलं तर काय व्हायलाच नाही पाहिजे, म्हणून या हिशोबाने ती रागावैतागा नेऊन बसली होती. मग तसंच त्याने काय केलं, तिकडे जंगलात नेऊन तिला तिचा मृतदेह नेऊन टाकला. मग तिथल्या परत ना कोणाला तर तिथं मृतदेह आढळून आल्यावर त्याने फोन केला पोलीस स्टेशनला, इथे असा असा एक मृतदेह आढळून आला आहे आणि बघा काय सिस्टम आहे. मग त्याच्या आधी आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया. मग अक्षताच्या माहेरच्या माणसाने, आई वडिलांनी, तिच्या बहिणीनं पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केली होती, अशा अशा आमची मुलगी ज्या दिवशी फरार झाली आहे त्या दिवशी. मग ह्यांना कसं समजलं, ह्यांनी फोन केला लगेच, पोरगी पोराला सोडून घरी तुमच्याकडे आली आहे का बघा. मग ह्यांना तसं ही बी हादरलीच, म्हणली आयला आणि काय झालं, म्हणली आता घालवली ते. मग लगेच ह्यांनी पोलीस स्टेशनला धाव घेतली, काळाची पोटी आपलं. मग पोलिसांनी त्याने असं केलं की उलटाच प्रश्न उलट सुलट असं विचारायचं चालू केलं, तुम्हीच दडवून ठेवली असेल, कुठं आहे दाखवा, नाही तुम्हाला अटकच करीन, हे ते, हे चौकशी चालू केली ह्यांच्यावरच, आईवडिलावर. मग ही कुठं तर सरकार कमी पडते. मग त्यांनी तपास केला नाही. मग त्यांनी जर वेळेत जर तपास केला असता, त्या अक्षता म्हात्रे आज जिवंत असते. तर त्या आईवडिलाला, बहिणीला त्यांच्या, त्या अक्षता म्हात्रेंच्या यांनी त्या पोलिसांनी असा उलट सुलट जबाब विचारायला चालू केलं. तिथं पोर काय म्हणल्यावर ना तुम्ही जाणली असेल असं तसं, तुम्ही दडवून ठेवले हे ते, त्यांनी विचारायला लागले ना. तर बघा, हे पोलीस प्रशासन असं आहे की चोराला सामील आहे. ही काही सगळीच पोलीस अशी नसते ते, पण हे काही पोलीस मोजकीच असे आहे ते की चोराला सामील आहे ते. मग ह्याला कुठं तर सरकार जबाबदार आहे. मग त्याच्यानंतर बघा इकडं मग मंदिरात परत ना ती आली, चौकशी केली. मग तिथं एक दोन पुजाऱ्यांना विचारलं, त्यांनी संशयित म्हणून त्यांनी धरून नेलं. मग तिथं कसून चौकशी केली आणि त्यांना जरा पोलीस खाक्या दाखवला. मग लागलं गडी पोपटावाने बोलायला. पण त्यांना असं मला वाटत नाही त्यांना काय लय मारला असेल हे. अहो त्यांना असं त्याने साल्ट निघूस तर हाणाय पाहिजे होतं त्यांनी. माझं तर म्हणणं असं आहे, बैलाला चाबूक असतो ना, चापकान बडवाय पाहिजे त्याला लावून असलं गडी. मग परत नाही तिथं कबुली त्यांनी दिली, आम्ही असं असं केलं, तसं तसं केलं. आणि हा जे मी व्हिडिओ बनवला तर मी अक्षता म्हात्रे यांच्या बहिणीचा पण मी व्हिडिओ बघितला होता आणि त्या बहिणीने जे काही सांगितलं आहे तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. माझ्या माझ्या मनाने मी कुठल्याही गोष्टी काही आहेत सांगितल्या नाही त्या. आणि ए बी पी माझा वगैरे जे आहेत ह्यांच्या तर मी आजपर्यंत बघतोय, पण घटना नऊ तारखेपासून समोर आली पण काय नाही राव एवढं दिसलं नाही कुठल्या सोशल मीडियानं वगैरे काय नाही असं दाखवल्या बातम्या. आणि सरकारनं पण काय ह्याच्यावर ॲक्शन घेतली नाही, काय नाही. सरकार मला वाटतं त्या अंबानी त्या पोराया लग्ना बिग्नात गेले असतील, त्यामुळे त्यांच्या काय लक्षात आलं नसेल. पण मला वाटतंय सरकारनं कुठं तर थोडं ह्याचा विचार करायला पाहिजे. आणि अशा किती महिलांवर आता अजून अत्याचार होते काय माहीत. आता देवळात सुद्धा चाललंय म्हणल्यावर मग आता काय, आधी तर काय मग भर बाजारात, भर चौकात, भर रस्त्यात असं कुठेही चाललं होतं. पण आता काय पहिल्यांदाच घटना अशी ऐकली मी की आपल्या भर गणपती बाप्पाच्या मंदिरातच बलात्कार सगळ्या गोष्टी चालल्या, तर म्हणल्यावर मग पोलीस प्रशासन करतंय तर काय आणि सरकार तर काय करते. आणि ह्या बहिणीला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे आणि ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्या तिघाच्या तिघाला फाशी शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे. लवकरात लवकर म्हणजे मला तर वाटतं अजून एक दहा दिवसात जरी झाली तरी पण चांगली गोष्ट आहे. ह्यांना ही मराच्या घायला आल्यावर मग ह्यांना फाशी देणार त्याचा काय उपयोग नाही. ह्यांना जोपर्यंत चांगली ह्यांच्यात कोमट रग आहे तेव्हा लगेच लगेच ह्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. तेव्हाच ह्यांना कळेल बाबा, दुसऱ्यासुद्धा काय बांडगुळ चोराशांना हे सुद्धा कळेल बाबा, गुंडांना कळेल की ह्यांना कशी फाशी दिली तसं आपल्याला सुद्धा होऊ शकते. म्हणून मग ही कुठं तर थांबवली थोडंफार, नाहीतर हे काय ह्यांना पण असं सोडून दिल्यावर मग बाकीचे पण अजून विचार करणार ना की त्यांचं काय एवढं त्यांनी देवळात बलात्कार केला म्हणल्यावर ना आपण काय आपण म्हणणार इकडं आडरानात करतोय आपल्याला काय होणार आहे, असं लई होणार मोहरं मोहरं हे जर नाही कुठं थांबलं तर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या त्या मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. ह्यांना काय फाशी व्हायला पाहिजे का, ह्यांची नरडी सोडवायला पाहिजे का त्या जेलमध्ये, का ह्यांचा हातपाय काढायला पाहिजे, का ह्यांचं ते गुप्तलिंगच कापायला पाहिजे, का गुप्तांगच कापायला पाहिजे काय. बघा माझं सुद्धा डोकं चालना झाले आता, ह्यांना काय काय करायला पाहिजे. मला तर वाटते सुरुवातीला ह्यांच्या टाळू केस जाळायला पाहिजे काडी लावून. पुजारी तर म्हण पुजारी, असलं पुजारी असते तुम्ही. आणि विशेष आता माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी सांगतोय, अजिबात कुठंही गेले तुम्ही, बाजारात जावा, एस टीमध्ये जावा, रेल्वेमध्ये जावा, विमानानं प्रवास करा, कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. अजिबात सांगतो, कोणावर विश्वास ठेवायचा नाही. आपल्या घरातला असू द्या, बाहेरचा असू द्या, एकांतात आपला नवरा सोडला ना आपला भाऊ जर सक्का भाऊ सोडला, मग तुमचा दीर असू द्या, चुलत दीर असू द्या, मग शेजारी असू द्या, नाही तुमच्या जवळच्या बहिणीचा नवरा असू द्या, नाही कोणी असू द्या, अजिबात विश्वास ठेवायचा नाही. नाहीतर हे असं कांड होतेच बघा. हे तर पुजारी होतं, मग असा शंभर टक्के कांड होतोय. आपल्या नवऱ्यानं आपल्यासोबत भांडले ना, तुम्ही रागावायता का आपल्या घरातच कुठं तर खोपाडा धरून पडायचो हो. मग ती कायच घे उठवायला, मग उठकी जेवगी खागी पिगी म्हणून. मग लयच आपल्या आपल्यावर घरात अत्याचार व्हायला लागला, लयच आपल्यावर शिवायला लागलं, तर मग लगेच हाय की पोलीस स्टेशन, करायला लगेच शंभर नंबरला कॉल, लगेच जागेवरच लगेच येते गाडी. मग मग कशाला बाहेर जायचं आणि कुठल्या मंदिरात जायला लागते आणि कुठल्या मशानभूमीत जायला लागते. अशा बऱ्याच घटना आहेत. मशानभूमीमध्ये सुद्धा जाऊन काय काय लेडीज वगैरे झोपलेल्या आहेत आणि सकाळी उठून आलेले आहेत. पण अशानं काय भांडण मिटणार आहे का? गावातलीच काय चार स्थानिक लोक वगैरे बोलवून हे मिटवून जिकडे तिकडे करायचं असते. मग ह्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा मी माझं हेच सांगणं आहे. आता मी सांगितलं काय, हा हेच पर्याय तुमच्यासाठी योग्य आहे. आपण सुद्धा असंच वागलं पाहिजे. तर चला मित्रांनो आणि माझ्या बहिणींनो, व्हिडिओ जास्त मोठा होतोय. आपल्याला काय वाटते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. चला, बाय बाय.